आपण तिथं जायचं, त्याचंच जेवायचं, आयचं खायचं खायचं आणि त्यासोबत नुसतं फोटो काढून यायचं असं नसतं. त्याला कमीत कमी दोनशे रुपयाचा बुके न्याला बुके न्याला तर आपल्या अंतकरणातली श्रद्धा प्रगट होत असते. आता ही आई, या आईने लेकराला एवढं प्रेम दिलं, प्रत्येक आई प्रेम देतेच, मग त्या आईला आपण काय बदल्यात प्रेम देणार? पण कमीत कमी दोन्ही हात जोडून तिची पुढची विधी, तिचं यथासांग सगळं केलं तर त्या आईला समाधान मिळतं. मग ती आई दोन्ही हाताने म्हणते, बाळा तुझी खूप भरभराट होईल. हे आशीर्वाद, पित्राचे आशीर्वाद, हे हे पूजा वगैरे सगळं केल्याशिवाय मिळत नाही. हे अशी गोष्ट नाही. तुम्ही रामायणाचा निवांत कधीतरी अभ्यास करा, असं कधी घडत नाही डायरेक्ट उक्त पॅकेज दिलं एखाद्याला आणि डायरेक्ट ते होतं असं नाही. आपल्याला ह्या पूजा करावाच लागतात, पूजेला बसावंच लागतं, हे सगळं साहित्य आणावंच लागतं. असो प्रसादाने सुंदर आपल्या आईच्या स्मरणार्थ हे दुःख जरी असेल पण दुःखामध्ये सुद्धा हा सगळा विधी सगळं व्यवस्थित केलं. दादांना कोटी कोटी धन्यवाद. आपणही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आता सगळ्याचे नाव घेणं शक्य नाही, पण महत्वाचे घेतो. जे आपले भिंगार सप्ताह कमिटी जे सुंदर सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याचे आदरणीय आमचे जोडगे सर आहेत, आदरणीय निळोबाराय संस्थांचे आमचे रासकर काकाच ना, काय नाव का रासकर काका आहेत, आधी करून अमरापूरची मंडळी आलेली आमची बरेच, त्या ठिकाणी बरेच नगरकर परिसरातून तुम्ही आलेले सगळे माता भगिनी ज्येष्ठ.